लोकसेवा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये फर्स्ट टू टेनपर्यंत लायब्ररीचे आठवड्यातून एक असा पिरियड असतो. तर ह्या पिरियडमध्ये मुलांना आम्ही लायब्ररीत आणतो. मुलांना पुस्तकं दिली जातात आणि ती पुस्तकं मुलं तिथे शांतपणे वाचतात. प्रत्येक आठवडा म्हणजे आठ दिवसाच्या पिरियडसाठी आम्ही घरी पुस्तकं देतो. त्या पुस्तकांची नोंद होते आणि आठ दिवसाच्या आत जर त्यांनी ते पुस्तक वापस नाही केलं तर त्यांना परत ते रिन्युअल करून परत ते घ्यावं लागतं. तसेच मुलांना जी फर्स्ट सेकंडची मुलं आहेत की ज्यांना पुस्तकं वाचता येत नाहीत तर त्यांना क्लासमध्ये जाऊन मी गोष्टी सांगत असते. जसं श्रावणबाळ झालं, एकलव्य झालं, सुबोध कथा झाल्या, अशा गोष्टी त्यांना सांगितल्या जातात. तसेच मुलांना पुस्तकं वाचण्यासाठी आवड निर्माण व्हावी, त्यांना मोटिवेशन मिळावं म्हणून आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा, पुस्तकं जे जास्त जे मुलं जास्त वाचतील त्यांच्यासाठी आम्ही म्हणजे एक महिन्याचा पिरियड ठेवलेला असतो. त्या एका महिन्याच्या पिरियड्समध्ये ज्याने जास्त पुस्तकं वाचली त्यांना आम्ही प्राईज म्हणून काहीतरी देत असतो.